बावधन खिलारमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आता सर्वांना आतुरता लागली ती बावधन महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेला हा बेंदूर, त्यासाठी बावधनमध्ये बी आता बऱ्यापैकी चांगले चांगले खरेदी होत आहेत. त्यातली जे आता जी ही खरेदी युवराज ठोंबरे, दशरथ ठोंबरे पाटील यांची ही नामांकित खरेदी कालची, तर त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहे. त्यांचे मोठे बंधू आमचे मित्र युवराज ठोंबरे हे सांगतील बैल कुठून आणला, काय आणला, कसा पसंत केला, पहिला बैल असताना का का हा बैल घेतला, बोला.
आपल्याला बगाडासाठी मोठ्या मापाचा आणि धिप्पाड बैल लागतो, त्यासाठी आम्ही हा बैल पसंत केलेला आहे. दुर्वीसाठी, पुढे चावरीसाठी म्हणा, नाही तर म्हणजे कुठेही समजा गाडा अडकला काय झाला तरी काय होतं, खोंडाचं जरा जमत नाही खोंडाला, म्हणून हा मोठा बैल पसंत केलेला आहे. आणि हा पहिला खोंड देऊन हा बैल घेतलेला.
पहिला बैल देऊन त्यांना बैल आणलाय, अतिशय सुंदर एकसारखा जोड झालाय. तर त्यांच्याकडे पहिला असा सुंदर खोंड होता, पळत बी होता, बगाडा शेंड्या बी चांगल्या पद्धतीने त्यानं काम केलं. तर आता त्यांना तो बैल आणलाय, त्याचं आपण त्यांना सांगू का बाबा तो बैल असं काय बघितलं त्यातून काय आणलं.
तो बैल दिसायला सुंदर आणि धिप्पाड बैल आहे आणि तो दुर्वी चावरी म्हणा ही म्हणा वडू शकतो, या संदर्भातनं तो बैल आणलेला आहे.
तुमच्या दोघांचं पहिल्यांदा बोलणं झालं?
हा, बोलणं झालं आमचं. हा, घरात सर्व हा बैल आपला बैल म्हणजे धिप्पाड ही असल्यामुळे बैल घ्यायचं ठरलं.
कशाहून ठरलं?
खोंड होता, खोंड आपला नामाती खोंड होता, पण त्याला बाबा जेणेकरून दुर्वी ही वडणार नाही, म्हणजे ही पेलणार नाही, म्हणून आपलं म्हणलं खोंड देऊन बैल घ्यावा मोठ्या.
बी ह्या बैलानं चांगलं काम केलं आणि अतिशय चांगला बैल आहे, मारत नाही काय नाही, त्याचं गुण बी छान आहेत. तर युवराज ठोंबरे हे त्यांच्या जरा आयुष्यातलं पाठीमागचं जराशी जुन्या काय आठवणी सांगतील आपल्याला. तर बगाड आलतं त्यावेळेस तुम्ही कशासाठी नवस केलता, कसं बगाड आलं, त्यातलं आम्हाला जराशी एखादा असा आठवणी सांगा.
काय आमच्या चुलत्याला मुलगा म्हणून आमच्या चुलत्याने आणि वडिलांनी नवस केलता. वडील हे जवळजवळ 10-15 वर्ष बसत होते. आणि त्याच्यानंतर मी बसलो 2017ला मी कौलाला बसलो. त्यानंतर प्रथमच माझ्यावरती बगाड आलं. आणि आधी मी एक खोंड पाळत होतो, आपला बारका आदत फणातला खोंड पाळत होतो. जसं बगाड आलं तसं आमची आपली परिस्थिती ही सगळी सुधारल्या गेली. तिथपासून आधी खोंड आणि हे बैल पाळायची एक, नंतर आपल्या देवाच्या कृपेने दोन बैल केले.
म्हणजे आता दोन बैल?
हा, दोन बैल केले.
बगाडाला तुमच्याकडे एकच
हा, एकच खोंड होता पहिला, म्हणजे 2017च्या आधी एकच खोंड होता. नंतर तिथनं एक बैल हा रायफल म्हणून बैल घेतला आणि आता यंदा बेंद्राला ह्यो पिस्तूल बैल घेतला.
नवीन
हा, नवीन खरेदी केली.
असं काय एखादा जुनं तुम्हाला स्मरणात असणार एखादा बैल सांगा की त्याच्यामुळे तुमची ओळख झाली की बाबा आता तुमच्या घराचं नाव.
नाही, आपल्याकडे पहिला शंभू म्हणून खोंड होता, त्याच्यामुळे आपले सगळ्या अख्ख्या शर्यती क्षेत्रात म्हणा, सगळ्या मित्रात ह्याच्यात सगळ्यात ओळख झाली.
मग आता तुमचे एकंदरीत तुमचे चुलते असतील किंवा तुमच्या घरातली सर्व त्यांच्यात आता सर्व टोटल बैल किती तुमच्या घरात?
आता आमच्या घरात टोटल बैल 3 आणि एक आमचा चुलत भाऊ सौरभ ठोंबरे म्हणून पुतणी आहे, त्याच्याकडे एक बैल आहे.
म्हणजे तुमच्या अख्ख्या फॅमिलीमध्ये त्यांचे बारके भाऊ युवराज ठोंबरे त्यांच्याकडे आपण जाणार आहे.
घरात 4 बैल आहेत.
ते सांगणार आहे थोडस की त्यांना बी खूप अनुभव आहे, करारी बाण आहे पहिल्यापासून त्यांचा, शरीर क्षेत्रात असेल, बैलात असेल, बैलगाड्यात असेल किंवा बगाडामध्ये बी आपण त्यांचा रुबाब पाहिलेला आहे. तर पैलवानकी बी छान पद्धतीने त्यांना केलेली आहे. तर आता ते त्यांच्याबद्दल जराशी बैलाबद्दल सांगतील, दोघा भावांचं काय मत झालं ना हा बैल आणला तर तुम्ही आम्हाला जरा सांगा, बैल घेतला कसा?
बैल आपण ह्यो अगोदर एक 2-3 दिवस अगोदर बघून ठेवला होता. पण आपलं चाललं होतं की बाबा फोंड आपला द्यायचा होता आणि बैल घेऊ चांगला मोठा आपला, आपलं काय बाय कुठं मागपासून मोरपासून जातं आपलं चालावा असं चांगला. आणि तिथून ह्यो काय घरीच नव्हता. आपले एक आमचे मित्र 4-5 जण आपले आले न म्हणले आपलं बैलच घ्यायचा आहे. मग आम्ही पण केला व्यवहार आपला राजूगिरी गोसावी आपले सातारचे त्यांच्या हा व्यापारी त्यांच्याकडून हा बैल घेतला आणि त्यांना आपला
हे तपास कसा लागला बैला?
तपास म्हणजे आम्ही राजूगिरी तिथे गेलो तेव्हा बैल बघायला, तेव्हा ते म्हणले आपल्या एक बैल मोठा घेतला तुमच्या कामाचा आहे, आपण तुम्ही तेवढा बघून या. मग आम्ही आपले आमचे महेश भोसले असेल, उमेश असेल, सुदाम असेल, परत बाळू चेअरमन, नंदू भोसले,
सर्वांची नावं घ्या, एखादा राहिला तर बरं रागवल आपल्याला.
होईल का?
नाही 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 नाही, घ्या तुम्ही नावं घ्या, जी जी होती तेवढींची नावं घ्या.
आपले सगळे मित्रमंडळी होते तर म्हणले आपण ते बैल बघू. आणि बैल बघितलं तर आम्हाला पसंतच बैल पडला की आपल्या बैल ह्यो कामाचा आहे. मग ते आम्ही निर्णय घेतला आणि केला.
केला. मग तुमच्या सर्वांचा घरी विचार झाला, वहिनीला विचारले का?
आमच्या म्हणजे बायकोची, वहिनींची, आईची, आमच्या महत्वाचे म्हणजे बैल झाली, आपल्या वडिलांची इच्छा होती की आपले 2 बैल आपले असावेत आपल्या घरी.
असावेत घरी. आता सर्वीकडे बेंद्रा निमित्त खास स्पेशल खरेदी.
हा, बेंद्रा म्हणजे स्पेशल खरेदी आहे नवीन.
आणि काय तुमच्या असा स्मरणात एखादा बैल एखाद्या दिवशी तुम्हाला भेटला नाही, बैलाबरोबर बैल झोपाय किंवा असा काय प्रसंग घडला का म्हणून आणला का बैल तुम्ही?
नाही, असं काय व्हायचं सारखं आपल्याला म्हणजे सारखं मागायला लागायचं आणि त्यात आपल्याकडे खोंड एक वापरं होतं, त्यामुळे आपल्याला बैलगाडी कोण देत नव्हतं.
कोणाला तरी मागायला लागायचं. झोपायचं बी अवघड.
आणि झोपत बी कोण नव्हतं, आणि आपलं मग झोपायचं अवघड व्हायचं. मग ह्याला त्याला मागण्यापेक्षा म्हणलं आपलं बैलच घेऊ.
हो हो, दोन झाली आता आपली घरी.
मग आमच्या फॅमिलीच्या घरात सगळे आमच्या हे झाले, बोलणं झालं की ते म्हणले मग घ्या, मग तुमची इच्छा आहे तर आपण त्यासाठी बैल घेतला. आपली 2 जोडी आपली झाली.
आता तुम्ही व्यवसाय काय करता दोघं? दोघांचा व्यवसाय काय?
आता आमचा व्यवसाय असा आहे की तो ट्रॅक्टरवर असतो, माझी गाडी आपली टुरिस्टची, आणि त्या खोंडामुळे काय व्हायचं, खोंड मार्क म्हणजे असं मार्क असल्यामुळे आमचे वडील म्हणायचे खोंड मला मारायला मिळेल, मग आम्ही म्हणायचो
मार्क आहे, हा.
वडील म्हणायचे, अरे खोंड मारतो मग मला असं एखाद दिवशी काय. मग आम्ही आपलं म्हटलं आपलं खोंड देऊ आणि आपलं गरीब आपलं बैल आणून म्हणजे आपलं वडील आपले बैलाचं म्हणजे आपल्या गाडी धंदा सगळं सुरळीत लागेल. आणि 2017ला बगाड जे आल्यापासून जी आमची भरभराट एवढी झाली नाथसाहेबाच्या कृपेनं की आम्हाला इतकं लाभदायक झालं, जाईल त्या कामात यशच, असं अपयश कधी झालं नाही. सगळा पैसा पाणी सगळं भरभर, हो, सगळं चांगलं झालं.
व्यवस्थित झालं.
झालं तर दुर्बीण घातला, अतिशय चांगलं काम केलं.
हो, पाहिले मी काम अतिशय चांगला. ह्या वर्षी त्यानं दुर्वी त्यांच्या खुत्यामध्ये दुर्वीमध्ये घातला होता. अतिशय म्हणजे लय भारी वाढलं ते.
आमचा आपला ठोंबरे भावकीचा खोता असतो.
मी बोललो तुम्हाला की एखादी 10 लाखाची गाडी घ्या, कोण बघा येत नाही. आता बावधन पासून ही वस्ती 4-5 किलोमीटर आहे, पण ही माणसं सर्व तो नामांकित बैल घेतलाय ती बघाय आले सर्व. म्हणजे बघा किती नाद प्रत्येकाला. आता वयस्कर असतील सर्वीच, दादा बी आहेत, दादांशी चर्चा करणार आहोत. तर ते कसं काय इतक्या लांब आता बावधन पासून 4-5 किलोमीटर लांब आहे.
मग आमच्या दोरणांनी बैल घेतला, बैलाचा शौक आहे म्हणून बघायला आलो.
म्हणजे माणसं एवढ्या लांब गाडी घेतली तर बघाय कोण जात, पण बैल बघाय ते आवर्जून आले तेवढ्या लांब. नाही काढा की इथंच घेऊ घ्या की चला.
तरी यंदा होणार आता मुरमाचं तर काय.
एखादी 10 लाखाची गाडी घेतली तरी त्या गाडीकडे कोण फिरकत नाही. कालच हा बैल आणलेला आहे, तुम्ही बघू शकता. आपण काल टाकली होती अपडेट की ठोंबरे पाटील यांची नवीन खरेदी. तर ही माणसं सर्व बैल पाहण्यासाठी आलेली आहेत, बघण्यासाठी आले आहेत.
तो बैल मोठा आहे. या की रे, या या की सगळी.
बाहेर काढा त्याला, बाहेर काढा, गाणं बाहेर काढा.
मित्रांनो, हिरवगाळ गवत, हिरवाळी ही सर्व किती भारी दिसतंय. हे पावसाळ्यातले दिवसच लय भारी असतात. आता आपण माथेकरवाडीच्या आणि घरठाण्याच्या साईडला आहे, बावधनच्या. हे नवीन बैल घेतल्यामुळं आपण आलो. लय भारी बैल भेटलाय त्यांना आणि गुण बी बैलाचं भारी आहे, एका घासऱ्यावर मारत नाही काय नाही. मोकळी बैल एका दाव्यावर असणं लय गरजेचं, पाय मोकळं होत्यात आणि दोन कासऱ्यावर असलं की बैल जरा अवघडल्यासारखे होत्यात गोट्यात. असे एका कासऱ्यावरच बैल लय भारी.